नमस्कार माझा शेतकरी मित्रांनो किसान टेक्नो या यूट्यूब चैनल मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत मित्रांनो जाणून घेऊया आजचा अच्छा कृषी उत्पन्न बाजार समिति सोलापुर रियल कांदा मार्केट रिपोर्ट आज का मजे दिनांक नौ एक दोन हज़ार चौबीस का रियल कंदा मार्केट रिपोर्ट मित्रांनो आवक ही घटलेली आहे आणि कांदा दरात कशा प्रकारे वाढ झाली किंवा घट झाली बघूया आजचा सविस्तर रियल कांदा मार्केट रिपोर्ट मध्ये मित्रांनो त्यापूर्वी तुम्ही जर चैनल नवीन असाल तर सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे आमची नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल शेतकरी मित्रांनो शेतकरी असाल तर व्हिडिओ नक्की बघा कुठेही स्किप करू नका म्हणजे आजच्या कांदा दरात आणि आवकमध्ये काय बदल झाला तो आपल्या लक्षात येईल मित्रांनो व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला एक लाईक करत चला आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा तर बघूया मित्रांनो आजच्या कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये काय बदल झाला आजची आवक कशी आली आणि आजचा कांदा दर कसा गेला सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा सोलापूर तर बघूया मित्रांनो आजचा सोलापूर येथील रिअल कांदा मार्केट रिपोर्ट जात आहे लाल कांदा अवकाळी मित्रांनो आजची येते शहाण्णव हजार सहाशे त्र्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर आहे ते आजचा शंभर रुपये प्रति क्विंटल सर्वसाधारण दर आहे मित्रांनो आजचा येते चौदाशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे आजचा दोन हजार चारशे रुपये क्विंटल तर मित्रांनो हा होता आजचा आपला कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा धन्यवाद